म्हणत होता की चार दिवस जाईल विषय मिटलेला ना, आम्ही आता सत्य येणार आणि कुणा कुणा तुरुंगात टाकाय वाट बघत होता. काय गड्यानी यादी काढली होती, तू तुरुंगात जाऊन आला दहा पंधरा दिवस म्हणून सगळा maharashtra तुरुंगात गेला पाहिजे चिताय लागला. काय माणसाचं मन तर कसं असतंय. आता ह्या संजय राऊताचं या maharashtra तली जनता कधी काय ऐकणार नाही. लबाड लांड काय म्हणणार, फसवाय नाही, लबाड बोलतोय, काय बी बोलतोय. ह्याला शिंदे साहेब फडणवीस साहेबाचं वाईट बोलल्याशिवाय काय अनगॉड लागत नाही. आणि ह्याला भाकरी जर संध्याकाळी खाया झाली तर आता ह्याला असं करावं लागणार आहे की खोली बंद करून शिंदे साहेबाला थोड्या शिव्या, फडणवीस साहेबाला शिव्या, त्यात एका दिवशी शहाजी बापूला शिव्या देणार, मग म्हणणार बायकोला भूक लागली जरा वाडा करा. त्याशिवाय भूकच लागत नाही. आणि करावं काय, असलाही माणूस आहे. असल्या माणसाचं टीव्हीवर इथनं पुढं काय सुद्धा ऐकायचं नाही. उद्धव ठाकरे बी इथंच येते, संजय राऊत बी इथंच येते. काय कामं नव्हती का दोघांना? त्यांना माहित होती आपलं येत नाही, पण आपले त्याला पाडतंय म्हणून तिकडे येते. त्यांना ह्याला आणायचं कुठं पडलं होतं, मला पाडायचं त्यांना काळजी लागलेली, त्यासाठी आली बिचारी गेली. एकानं हात वर करून खाली केलं, ही बोंगाला तिथं वरडून गेला. आता या संजय राऊताची अवस्था अशी झाली की आता मला वाटतं दोन दिवसात टी व्हीवाली काय त्याची इंटरव्ह्यू जात नाही. आवर्जून सांगतो, खचून जाऊ नका, हरल्याची भावना मनात आणू नका, माझ्या विश्वास ठेवा. एखादी गोष्ट मनात घेतली का मी करत असतो. आमदार पेशंट जर झनाट मोठं काय घेऊन येणार तर माझं नाव दुसरं. शिंदे साहेबाकडून फडणवीस साहेबाकडून असं पद तुम्हाला घेऊन येतो, सगळ्याच समाधान. आणि ज्या रुबाबात पाच वर्ष केली त्या डबल रुबाबात तुम्ही वाया घेणार. कोण तुम्हाला म्हणजे या ठिकाणी कसं वाटतंय याला, त्याला एक सांगा, दोन महिने थांब, तुला कसं वाटतंय बघ. तुला नाही जर आठवडाभर घरात कड्या लावायला तो माझ्या या मतदाराला कुणी धक्का लावण्याचा गर्वानं जर प्रयत्न केला, जाहीररित्या इथून सांगतो, हा शिवसैनिक आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा आवडता चेला आहे, हिंदू हृदय सम्राटाचे विचार लोकांना घेऊन चालला. शांत आहे तोपर्यंत शांत आहे. जर माझ्या माणसाला कुठं धक्का लागला तर पिसळून उकलून जगणं एका एकाचं मुश्किल करून टाक. मला कोण फोन करतंय बापू खचून जाऊ नका. आता काय पत्रकार आहे ते बोलू का नको? अरे तुम्ही भिताडाला खचू नका म्हणा, एखादं पूल बांधलं त्याला खचू नका. पण जातीवंत ही शिशासारखं पोलाद आहे, पोलाद कसं खचल रे? पोलाद पोलाद ही पोलादच असतं, ती कधी खचत नाही, झेजत नाही. ती पाषाणापेक्षाही जड असतं ताकद. माझं हृदय भगवंताने दिलेलं हृदय, ह्याला दुःख कधी माहीत अजिबात दुःख माहीत नसतं. या निवडणुकीकडे बघत असताना मी माझा पराभव झाला हे बघण्याऐवजी मी मनापासून म्हणत असतो, तो राजाराम पाटील हा शेतकऱ्याचा पोरगा आहे. तुला या तालुक्यातल्या एक्क्याण्णव हजार जनतेनं मत दिलंय शेतकऱ्या पोटी सुद्धा, ह्याच्यापेक्षा तुझे अजून लायकी पाहिजे काय? माझं मन म्हणजे मी आनंद असतो, समाधानी असतो. भरभरून मला जनतेने दिलं, एक्क्याण्णव हजार लोकांनी मला मत दिलं. या.